भूक लागली, छान काहीतरी बनव ना.
मला भूक लागली, मला काहीतरी छान बनव ना.
मला वाटतं ना अशी परिस्थिती बरेच वेळा तुमचीसुद्धा असेल की काहीतरी छान मुलांना खायचं असतं आणि ते सुद्धा हेल्दी आईला द्यायचं असतं. मग नेमकं काय द्यावं? बरेच वेळा इव्हिनिंग स्नॅक्स मुलांना हवा असतो कारण थोडीशी भूक लागलेली असते आणि अशा वेळी काहीतरी पॅकेट फूड देण्याव्यतिरिक्त आपण काय चांगलं देऊ शकतो. तर याच संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन भटकंती, विशेष रेसिपी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा जो ब्लॉग आहे हा विशेष रेसिपीचा आहे. सुट्टीमध्ये बरेच वेळा असा प्रश्न पडतो की काय खायला द्यावं आणि इव्हिनिंग स्नॅक्स काहीतरी हवा असतो. तर आज यासाठी मी दोन गोष्टी केलेल्या आहेत. आज मी या दोन गोष्टी केलेल्या आहे. आहे टोमॅटो केचप आणि हे आहे क्रीमी चीज. आणि या दोन रेसिपी जेव्हा आपल्या घरात असतात तेव्हा बऱ्याच रेसिपी आपण स्वतः करू शकतो. मार्केटमध्ये हे दोन्ही पदार्थ आपल्याला अगदी सहजपणे मिळतात, पण त्याच्यामध्ये बऱ्याच प्रिझर्वेटिव्ह गोष्टी असतात. जेव्हा मी आई म्हणून जेव्हा विचार करते की मला पॅकेट फूड द्यायचं नाही आहे, त्यावेळीच मी असा विचार केला की हे दोन्ही पदार्थ जर मी घरातच बनवले तर आणि त्याच्यामध्ये खरंच काही टेस्टमध्ये फरक पडतो का, म्हणून हा केलेला हा मी थोडक्यात प्रयत्न आहे आणि हा सक्सेसफुल झाला म्हणूनच ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर टोमॅटो केचप बनवण्यासाठी मी सात ते आठ मीडियम साईजचे लाल बुंद असे टोमॅटो घेतलेले आहे. अगदी रफली मी कापून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक कांदा घातलेला आहे, लसणीच्या सात ते आठ पाकळ्या घातलेल्या आहेत, रंगासाठी बेडकी मिरची वापरलेली आहे, थोडंसंच अगदी दोन तुकडे आलं घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि दालचिनीचा तुकडा आणि सात ते आठ मिरी हे सगळं घालायचं आणि अजिबात पाणी न घालता हे चांगलं शिजू द्यायचं आहे. हे चांगलं शिजल्यानंतर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि दोन मोठे चमचे मी इथे साखर घातलेली आहे. हे आता व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर आपण मिक्सरला हे ग्राइंड करणार आहोत. आता ही टोमॅटोची खूप छान फाईन पेस्ट झालेली आहे, ती एका गाळणीमध्ये आपण छान गाळून घेणार आहोत. तर अगदी पटकन झटपट होणारी अशी ही टोमॅटो सॉसची रेसिपी आहे. आता आपला हा सॉस रेडी झालेला आहे. आता आपण क्रीमी चीजची रेसिपी पाहू. त्यासाठी मी गोवर्धनचं लो फॅटचं गाईचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. तुम्ही कोणत्याही ब्रँडचं दूध घेऊ शकता. मी एक लिटरच्या प्रमाणे तुम्हाला हे माप सांगते. तर एक लिटर दूध मी घेतलेलं आहे. हे खूप गरम करायचं नाही आहे, तापत मी खरं ठेवलेलं आहे. खूप गरम करायचं नाही आहे, बोट घालण्याइतपत गरम झालं की हे दूध आपण फाडायला घेणार आहोत. हे फाडायचं कसं, तर यासाठी आपण विनेगर वापरणार आहोत. माझ्याकडे या ब्रँडचं विनेगर आहे, त्याची बॉटल आहे.
तर या बॉटलचे मी दोन बूच विनिगर मी घेतलेलं आहे. एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि दोन बूच विनिगर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दूध जेव्हा थोडंसं तापलं जातं तेव्हा हे जे विनिगर मिक्स केलेलं जे पाणी आहे ते अगदी थोडं थोडं घालायचं आहे. मी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं हे पाणी घालायचं आणि ढवळत राहायचं आहे. एक पाच ते दहा दहा मिनटामध्ये हे जे दूध आहे हे फाटलं जातं. तर आता हे दूध फाटलं गेलेलं आहे, पाणी वेगळं झालेलं आहे. आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यातलं पाणी आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. खूप हार्ड करायचं नाही आहे, म्हणजे पूर्णपणे पाणी काढायचं नाही, थोडासा पाण्याचा अंश असेल तरी चालेल. तर एका मिक्सी जारमध्ये हे आता छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपल्याला थोडंसं दूध घालायचं आहे, म्हणजे अर्धी वाटीसुद्धा मी दूध घेतलेलं नाही आहे, त्याहीपेक्षा कमी असं दूध घालून घ्यायचं आहे. आणि बटर बऱ्यापैकी घालायचं आहे आणि अगदी किंचितसं मीठ चवीपुरतं. तर याची फाईन पेस्ट करणं गरजेचं आहे, मगच ते क्रीमी चीज तयार होतं. तर येस, आपला हे क्रीमी चीज तयार झालेलं आहे आणि हे खरंच खूप छान टेस्टी लागतं. तर आजची रेसिपी मी करणार आहे माझ्या मुलांबरोबर आणि त्याच्यासाठी माझा मुलगा अद्वैत आणि त्याचे मित्र हे सग ह्या हे सगळे मिळून ही रेसिपी करणार आहे. तर सोबत त्या किचनमध्ये आहेत ही माझी सगळी मुलं जी मला मदत करणार आहेत. आता तुम्ही काय बनवताय?
सँडविच.
सँडविच बनवताय. आणि काय काय लागणार आहे तुम्हाला याच्यासाठी?
याच्यासाठी ब्राऊन ब्रेड लागणार आहे, सॅलड आणि टोमॅटो केचप आणि क्रीमी चीज.
ओके, तर हे सगळं आता रेडी आहे. आता मला करून दाखवा बरं तुम्ही कसं बनवणार आहे. हां, आता तू काय करणार आहे अद्वैत?
पहिला आपण सॅलड घेणार.
ओके, काय काय आहे याच्यामध्ये?
त्याच्यात त्याच्यात कोबी, बीटरूट आणि गाजर आहे.
हां,
कांदा आणि शिमला मिर्च पण आहे. त्याच्यात आम्ही सॉस टाकणार, homemade sauce,
homemade sauce, yes.
आणि क्रीमी चीज पण टाकणार.
तुला आवडतं चीज?
हां, खूपच
खूपच. तर इथे अद्वैतने हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो सॉसचं प्रमाण आणि चीजचं प्रमाण हे तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. घरातलं होममेड जे चीज आहे त्यामुळे काय प्रश्न नाही आहे. तुम्हाला जितकं आवडतं तितक्याप्रमाणे हे तुम्ही ॲड करू शकता.
टाकणार,
ओके,
एकदम किंचित स्वाद येण्यासाठी.
स्वादानुसार.
आणि मग मिक्स करणार. मध्ये मीठ आहे, त्याच्यामुळे कमी मीठ टाकायचं आणि मग मिक्स करायचं.
आम्ही ब्रेड घेणार, त्याच्यावरती आम्ही बटर लावणार.
तर रेसिपी दाखवतोय. ओके, ऐश्वर्या काय करतोय आता तू?
तर तर पहिलं मी हे सगळं स्टफिंग आहे ते मी बटर लावलेलं ब्रेडला लावणार आहे. झालं, दुसऱ्या ब्रेडला असं वरती ठेवणार आणि मग तव्यावरती थोडं बटर टाकणार आणि मग त्याच्यावरती सँडविच ठेवणार.
आता हे व्यवस्थित थोडं चांगलं शेकलं पाहिजे. अरे वा, छान फ्लिप केलास तू.
आत आता हे व्यवस्थित शेकलं आहे दोन तीन मिनटं आणि मग मी आता याला तव्यावरून ह्याच्यावरती घेणार आणि मग ह्याला मधून कट करणार.
सो हे आमचं सँडविच रेडी आहे. तर पुढची रेसिपी मी स्वतः केली मुलांसाठी. याच्यासाठी थोडंसं बटर आधी मी तव्याला लावून घेतलं आणि त्याच्यावरती ही दु सकाळी केलेली चपाती होती ती मी वापरलेली आहे. मला सांगायचा उद्देश इतकाच की जर आपण सकाळी चपात्या नेहमी करतो त्याच्यामध्ये जर दोन एक्स्ट्रा चपात्या केल्या आणि संध्याकाळच्या वेळी जर ही या रेसिपीसाठी ही चपाती वापरली तर तेवढंच मुलांना ते पोटभर अन्न मिळतं. आणि क्रीमी चीज वगैरे आपण घरात बनवलेलं आहे, स्वतःसुद्धा ते असेंबल हे सगळं करून ते स्वतःसुद्धा अरेंज करून ते खाऊ शकतात. सो तुम्ही घरात नसाल तर मायक्रोवेव्हमध्ये किंवा अवनमध्ये सुद्धा ही रेसिपी अगदी सहजपणे होऊ शकते. टिफिनमध्ये स व्यवस्थित भाज्या कट करून त्या फ्रीजमध्ये ठेवू शकतो. मुलं जर मोठी असतील तर ते स्वतःसुद्धा भाज्या कट करून त्या वापरू शकतात. पण हे समजा आपण कट करून जरी ठेवलं तरी ते स्वतःचं स्वतः करून घेऊन खाऊ शकतात. इथे मी कोबी वापरलेला आहे, थोडासा गाजर वापरलेला आहे, शिमला मिरची लांब काप केलेले आहेत आणि ते मी इथे घा त्याच्यावरती टॉपिंग्स म्हणून वापरते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही गोष्टी इथे टॉपिंग्स म्हणून वापरू शकता. आणि हे सगळं आता असेंबल झाल्यानंतर एक थोडीशी वाफ काढणार आहे. हे घरातलंच क्रीमी चीज आहे, जर पाहिजे मुलांना तर थोडं एक्स्ट्रा घेत घातलं तरी काहीच हरकत नाही. टोमॅटो सॉससुद्धा मी घरात बनवलेलं आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रिझर्वेटिव्हची गरज नाही आहे. आणि हे क्रीमी चीज तुम्ही पाच दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठवडाभरसुद्धा जातो, पण माझ्या घरात तरी पाच दिवसाच्या वरती ही क्रीमी चीज राहत नाही. एक लिटरच्या दुधामध्ये बऱ्यापैकी एक स्टीलचा छोटा डब्बा जो आपला भाजीचा असतो तो भरला जातो आणि पुरेसं असतं पाच दिवसासाठी एवढं चीज.
तर इथे याचा मी फ्रँकी रोल थोडक्यात करून दिलेला आहे मुलांना आणि तो सुद्धा मुलांनी फार एन्जॉय केला. टेस्ट करा आणि करून बघा कसं झालंय तुम्ही बनवलेलं चीज.
मस्त,
चांगलं आलंय.
छान, स्वादिष्ट.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला नक्की कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.